नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का? आज आहे ना बच्चे कंपनीसाठी रेसिपी घेऊन मी आलेली आहे आणि ते बी त्यांचा आवडता पदार्थ बनवणार आहे. आणि बच्चे कंपनीला सगळ्यात काय आवडतं? केक. चला मग आता आपण केक बनवायला सुरुवात करू. तुम्ही बेकरीतून किती महागाचे केक विकत आणतात, मग त्याच्यापेक्षा आपण घरीच बनवू ना, स्वस्त आणि मस्त. या बाउलमध्ये ना अर्धी वाटी पिठी साखर घालू. ही दळलेली साखर आहे ना पटकन विरघळती, म्हणून मी पिठी साखर घेतली. तुम्ही आखी घातली ना तरी चालेल. याच्यामध्ये अर्धी वाटी दूध घालू, 1 चमचा खायचं तेल, अर्धा चमचा आहे ना हे व्हॅनिला इसेन्स घालू. हे व्हॅनिला इसेन्स आहे ना दुकानात भेटतो, तुम्ही आईस्क्रीमला केकला याला वापरू शकतात. याला आता मिक्स करून साईडला ठेवून देऊ. दुधाचं प्रमाण आहे ना कमी जास्त होऊ शकतं. इथं मी दुसरा बाउल घेतलाय, त्याच्यावर ही चाळणी ठेवू. 2 वाटी याच्यामध्ये मैदा घालू, चाळून घेऊ याला. याच्यामध्ये 2 चिमूट मीठ घालू, 1 चमचा बेकिंग पावडर घालू, अर्धा चमचा आहे ना ह्यो खायचा सोडा घालू. बेकिंग सोडा आहे ना ही म्हणजेच आपला खायचा सोडा आहे. आणि बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा हे दोन्ही पण वेगळे वेगळे येत. तुम्ही म्हणता ह्या जी आम्हाला कोण असं सांगून राहिली, आम्हाला सगळं माहिती आहे, पण भरपूर जणांना माहिती नाहीत आणि मला आहे ना लई कमेंट येतात, म्हणून मी तुम्हाला सांगून राहिले. दोन्ही पण दुकानामध्ये विकत भेटत. याला आहे ना आता मिक्स करून घेऊ. आता हे दूध आहे ना अंदाज घेत घेतच याच्यात घालायचं. ह्या पाहिजे असं मिश्रण बनवायचं रिबिनीसारखं. तुमच्या याला ना दूध जरी कमी पडलं ना तर आणखीन थोडं दूध घाला. आणि मिश्रण आहे ना असं मऊ बनवायचं, याच्यात गिटुळ्या बिटुळ्या नाही ठेवायच्या.
मी गॅसवर आहे ना कढई गरम करायला ठेवली आणि ही कढई आहे ना माझी केक बनवायचीच आहे. कढई गरम झाली, त्याच्यामध्ये एक तेंड घालते. पहा मी ना चहा प्यायचे कप घेतले, तर आता या कपामध्ये ना आपण कप केक बनवणार आहे. तर तुम्ही याच्याऐवजी ना घरातले कप वाटी वापरले ना गल्लास तरी चालत. आता ही केकचं बॅटर आहे ना या कपात भरू आणि कप अर्धे अर्धेच भरायचे. मी आता एक चाळणी घेतली, त्याच्यावर एक कप ठेवू. आता याच्यावर ही तुटी फुटी घालू. आता ही चाळणी ना या कढईत ठेवू. आता ही घट्ट झाकण लावू. याला आहे ना आता 20 मिनिटं आपण गॅसवर ठेवणार आहे तर, आणि गॅस मध्यम आहे. बघा ना आता 7-8 मिनिटं झाले तर आपले केक किती छान फुगून राहिले. आणि अजून आता 7-8 मिनिटं ठेवू. बाळांनो 20-25 मिनिटं झाले तर आता आपण गॅस बंद करू. आता कढईवरचं झाकण काढू. पहा किती मस्त झालेत आपले केक, खूप छान फुगलेत. आता आपण आहे ना त्याला थोडं थंड करून घेऊ. आता या कपला आहे ना असं कापून घेऊ. पहा ना किती छान निघलाय आपला कप केक. मी ना आता सगळे असे काढून घेते. आपले कप केक किती भारी निघाले, पहा ना किती मस्त निघालेत आपले केक आहेत ना बाळांनो, इतके मऊ हलके फुलके मस्त झाले, जाळीदार झाले. आणि तुम्ही ना नक्की बनवा माझ्यासारखे असे केक. आणि तुमचे केक कसे झाले मला कमेंट करून ना नक्की सांगा. आणि आवडले ना तुम्हाला माझे केक, आवडले असे ना तर चला बरं पटपट लाईक करा आणि शेअर करा.
आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका बरं का. बाळांनो, आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. हसा खेळा, खूप खूप मजा करा. चला आता भेटू दुसऱ्या रेसिपीला.